एक पण माणूस नाहीये. लोक अक्षरशः बायका पोरं रडतायत. लाखो लाखोंचं नुकसान तिथं झालेलं आहे. अनाउन्समेंट जर झाली असती तर कदाचित आम्ही वेळेत सामान त्या लोकांचं हलवू शकलो असतो. आम्ही पण त्यांना मदत केली असती. आता त्या बायकांना काय करणार आहेत तिकडे? दादा, खरंच एकदा आमच्यासाठी तुम्ही त्या एरियात चला, तुम्हाला कळेल तिथली परिस्थिती सगळ्यांसमोर आली. तिकडची आमची परिस्थिती काहीच समोर नाहीये. प्रगती पार्क सर,
पहिल्यांदा पाणी आलेलं आहे.
आणि सर एवढं पाणी गुडघाभर पाचपट खूप पाणी.
बरं, तुमचं स्वतःचं मत काय? त्या एरियात पहिल्यांदा पाणी तसं नाही हो, पहिल्यांदा पाणी यायचं कारण काय?
अनाउन्समेंटच झाली नाही सर. आता कारण सर आम्हाला तर खरंच माहिती नाही. आम्हाला सकाळी आजूबाजूच्या लोकांचे फोन आले की पाणी आलेलं आहे, तेव्हा आम्हाला बघतोय तर पाणी एवढं भरले. मग अनाउन्समेंटची तर गाडी फिरली असती.
बरं, आत्ता तिथं पाणी
आता ओसरलंय सर 12 वाजता.
नाही, आता आता आम्ही पाणी वाढवायला सांगितलं, मग पाणी इथं वाढेल का जाईल पाणी?
नाही वाढेल मग आता सकाळी आले म्हणजे आता पण आले, पण मग अनाउन्समेंट करणं गरजेचं आहे ना दादा.
तर नाही ताई, आपल्याला दिवसा पाणी जरा जास्त बाहेर काढून 6च्या आत जरा धरण खाली करायचंय, कारण धरण आहे आपलं आपलं पाणी ते खूप भरतंय. रात्री भरलं, जास्तीचं पाणी सोडलं तर पुन्हा लोकांना त्रास होईल, त्याकरता आपण ते करतो. आता वाजले जवळपास 4 वाजले.
पाणी येणार दादा, तिथं येणार
इथं पाणी आलं की पाणी पहिलं इथं येतं का पहिलं तिथे येतं?
मग तिथे येतं आणि मग निंबजनगरला येतं. पण निंबजनगरला पण लोक पोहोचतायत, तिथं पण पोहोचतायत, आमच्या इथे पोहोचत नाही. प्रगती पार्क सोनालीच्या इथं कोणीच पोहोचलं नाही आज. म्हणजे ती खूप मोठी. मी जेव्हा फोन केला तेव्हा एक बोट आली दादा.
मागे त्यांनी सांगितलं, मी मुंबईत होतो, पहिल्यांदा बोटी नव्हत्या, नंतर आपण आर्मीला सांगितलं, आपण NDRF ला सांगितलं, आपण SDRF ला सांगितलं, आपल्याकडे काही बोटी होत्या कॉर्पोरेशनकडे, त्या आणल्या.
आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं, आता ऍडमिशन प्रोसेस चालू आहे. आमचे किराणा डॉक्युमेंट, सगळे डॉक्युमेंट कित्येक फॅमिलीचे आमच्या भिजलेले आहेत, पाण्यात गेलेले आहेत, ज्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
अहो पाणी किती
सर एवढं एवढं झालंय पाणी सर.
कमऱ्यापर्यंत पाणी होतं.
ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट आहेत आमचे,
हा ग्राउंड
ग्राउंड फ्लोअर गेलेले आहेत.
कारण आता इथं अशा पद्धतीने खाली पार्किंग असते, तिथे यायचा प्रश्न नाही, पण जिथं खाली पार्किंग नाहीये तिथं फ्लॅट आहे, तिथं तुम्ही म्हणताय तसं झालं.
तिथं नाही, आमच्या इथं ग्राउंड फ्लोअरला फ्लॅट तिथं, आणि तिथंच अनाउन्समेंट नाही झाली म्हणून आम्हाला जास्त प्रॉब्लेम होतो.
परंतु आम्ही टीव्हीला वगैरे तर पहाटे शाळा तर पहाटेच आपण लगेच कळवलं की शाळा आम्ही बंद ठेवल्यात, त्याच्यामुळे मुलं मुली बाहेर पडली नाही.
लाईट गेली, बंद केलं
दहावीची का कशाची परीक्षा चालू आहे, त्याच्यात ज्यांना पेपर देता येणार नाही त्यांची वेगळी परीक्षा घ्यायचा तो निर्णय झालाय, त्याच्यात तिथं अडचण नाही. फक्त तुम्ही म्हणताय ते तसं
सर, तुमच्या पुढचं कोण आहे?
कारण ग्राउंड फ्लोअर मध्ये सगळं चिखल वगैरे झालंय घरामध्ये, सोफा सेट वगैरे सगळं, पोरं मुलांची पुस्तकं सगळं चिखल.
साधारण किती घरांचं झालं अंदाजे?
नाही, आमच्या इथल्या फॅमिलीचं नाही,
काय नाही, ते राधाकृष्ण सोसायटी.
राजेंद्र भोसले, राजेंद्र भोसले. एकूण ऐका ना, पाणी गेलेल्या अंदाजे घरं किती?
अरे वायरलेस टाक ना पुढं. काय तुझा वायरलेस घे. पुढे जा आता, हात कर पुढं. टाकाय कशाला टाकायला लावतो?
हो, मला द्या ना ताई, म्हणून तर तुम्हाला एक विचारलो. जसं आपण जेवढं काही सगळं कधी नव्हती आपण पुण्यामध्ये आर्मीला अलर्ट राहायला पाहिजे, त्यावेळेस आपण आर्मी आले आहे, सगळे आले.
नाही, आता झालं युद्ध.
आर्मी आलेले.
काय सिच्युएशन
पुराचा
दादा, आमच्या दुकानात पाणी गेलंय पुन्हा, आमच्या दुकानात खूप नुकसान झालं.
भोसलेंचं
ऐका
सगळ्यांचं सगळं.
कशाचं दुकान आहे?
हा, कपड्याचं दुकान, सगळं कपड्याचं हे झालं नुकसान.
कशाचं?
थांबा एक थोडं इथं इथून पडा ना, ऐकू येते.
पलीकडे साईडला.
महानगरपालिकेचा जो
एक तेच सांगतो
दादा, सोसायटीमध्ये पण पाणी गेलेलं खूप आणि खूप तिथं हे झालं, खराब झालं पूर्ण.
काय खराब झालं?
घर सगळे खराब झाले.
जे ग्राउंड फ्लोअरची आहेत ती पण किती झाली असती?
ग्राउंड फ्लोअर पूर्ण पूर्ण दादा. कमीत कमी 8-10 आहेत बघा. हो हो.
टोटल मिळून 100. 100 तेवढ्याचं पण एवढा एरिया सोडून अजून कुठं पाणी गेलं?
आवाज लाव पटकन.
निवासनगरला तसं कमी आहे.
खालच्या भागात नुकसान झालं तिथे 4 फूट होत.
Ekatanagarला
हा भाग आणि विठ्ठल नगरचा.
ठीक आहे. अहो राजेंद्रजी, काय झालंय,
ताई थोडं मागं सरका ना.
आपल्याला
थोडं मागे सरका, थोडं मागे सरका.
करता येईल तेवढं करायचंय. नागरिकांचं म्हणणं असं येत आहे की इथं ग्राउंड फ्लोअरला 101 घरं आणि काही दुकानं आहेत, त्यांचं असं कसं आहे, पार्किंग इथं काही झालेलं नाही, परंतु जिथं पार्किंग नाहीये डायरेक्ट घरात गेलं.
थोडं थोडं मागे बोललं तर थोडं मागे सरका.
माझं म्हणणं की ज्या घरात पाणी गेलेलं आहे त्याचे पंचनामे करावे आणि ज्या दुकानात पाणी गेलेलं आहे त्याचे पंचनामे करावे.
झालं.
पण मी नंतर त्याच्यात पुढं त्यांना काय मदत करायची ते आपण ठरवू. हा, आणि एक इथल्या कोणतरी सोसायटीचं, म्हणजे फक्त सोसायटी धारकांनी, माझी स्थानिक लोकांना विनंती आहे, खरोखरीच ज्यांचं पाणी गेलं नुकसान झालं तेवढं दाखवा. आम्ही काय सहकार्य करायचं कॉर्पोरेशन आणि सरकार मिळून त्या ठिकाणी करेल. पण ते आणि दुसरी गोष्ट, मी आता इथं थोडा गेलो होतो त्या मंदिराच्या एक गणेशोत्सवाच्या आपल्या गणपतीच्या मंदिराच्या मागे तिथे काय झालं, एक बेट असल्यासारखे बेट ते आपल्याला काढावं लागेल. मागं असंच मला वाटतं वडगावच्या ठिकाणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.